आघाडीच्या सरकारच्या माध्यमातनं तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना कुठलीही निधी न देण्याचं, म्हणजे फारच शिल्लक निधी देण्याचं त्या तेव्हाच्या तत्कालीन सरकारने तेव्हा निर्णय घेतला होता. तेव्हा बजेटमध्ये खूप झालं तर दोन तीन करोड रुपये आम्हाला बजेटच्या कामासाठी भेटायचे. पंचवीस पंधराच्या माध्यमातनं आम्हाला एक कोटी रुपये द्यायचे. आणि तेव्हा विकास हा हिंगणा मतदारसंघामध्ये नव्हे तर जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत तिथे तिथे विकास थांबवण्याचं काम तेव्हाच्या सरकारने केलं. पण जसं निसर्गाला काही गोष्टी जे निसर्गाच्या विरोधात आहे जेव्हा ते होतं तर ते निसर्गाला पटत नाही आणि वेळेवर अशी वेळ आली की जे निसर्गाला पटणारं सरकार आहे तेव्हा महाराष्ट्रामध्ये दोन अडीच वर्षा अगोदर आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्रजींच्या माध्यमातनं महायुतीचं सरकार आलं आणि त्यानंतर परत एकदा मोठ्या प्रमाणात हिंगणा मतदारसंघाच्या विकासाच्या कामासाठी आपण सुरुवात केली. मी प्रामुख्याने आपल्याला काय काय कामं आपण केली तर गोधनी नगरपंचायत, डिगडो नगर परिषद आणि निलडो नगरपंचायत या इथल्या लोकांची फार मोठ्या प्रमाणात मागणी होती आणि त्या मागणीला मान देऊन आदरणीय देवेंद्रजी आणि एकनाथरावजींच्या मागं लागून आपण त्यांना विनंती केली आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी भडकन निर्णय घेतला आणि निर्णय नाही घेतला तर मोठ्या प्रमाणात निधी सुद्धा या आपल्याकडे आज जवळपास सात नगर परिषद नगरपंचायत आहे हिंगणा मतदारसंघामध्ये आणि त्या सगळ्यांसाठी चाळीस कोटी रुपयेचा निधी महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आदरणीय एकनाथरावजी शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांच्या माध्यमातून आपल्याला चाळीस कोटी रुपये भेटली आणि तपशील समोर आहे. पण प्रामुख्याने आदरणीय मुकुल वासनिक साहेब जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांनी वाडीमध्ये ग्रामीण रुग्णालय घोषित केलं होतं. फक्त घोषणा केल्याने होत नाही, त्या घोषणेच्या नंतर पाठपुरावा करून त्या घोषणा झालेल्या कामासाठी निधी येणं अत्यंत गरजेचं असतं. आणि आज वाडी परिसर फार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. तिथे वाडी आहे, दौलामेटी आहे, लावा आहे, डिफेन्सचा मोठा एरिया आहे आणि लगत असलेले अजून भरपूर भरपूर लहान मोठे गावं आहेत आणि या भागासाठी एक शासकीय रुग्णालय झालं पाहिजे अशी सगळ्यात लोकांची मागणी होती. मंजूर तेव्हा झाली होती पण त्याला निधी उपलब्ध नसल्यामुळे आपण त्याचा मागील वर्षभरापासून फार मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला आणि मला आनंद आहे की या सगळ्या महायुतींच्या नेत्यांच्या माध्यमातून त्या कामासाठी इतकी फॉर्मॅलिटीज आहे. मध्ये मी आदरणीय बंगसाहेबाचं स्टेटमेंट, हास्यास्पद स्टेटमेंट मी वाचलं आणि ऐकलं सुद्धा की हे जुनंच काम होतं आणि आमदार खोटे बोलतात म्हणून. आदरणीय बंग साहेबांना मला विनंती आहे, ते महाराष्ट्र राज्याचे एक कॅबिनेट मंत्री होते आणि एका लहान मोठ्या माणसाने ज्याला अनुभव नाही आहे तर अशा माणसाने स्टेटमेंट दिलं असतं तर मला ते मान्य असतं, पण एका अनुभवी माणसाने, नेत्यांनी असं स्टेटमेंट देणं हे हास्यास्पद होतं की जुन्याच कामाचं मंजुरी होती. मंजुरी होती, मी कधीच त्याला नाही म्हटलं नाही, पण त्या कामासाठी निधी हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झाली आणि बावीस कोटी रुपये आज त्या शासकीय रुग्णालयासाठी मंजूर झाले आणि त्याचं आता टेंडर सुद्धा मला असं वाटतं दोन चार दिवसामध्ये एक होईल आणि आपला प्रयत्न आहे की सप्टेंबरमध्ये आचारसंहिताच्या पहिले त्याचं भूमिपूजन आपण आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून करू, कारण का तो देवेंद्रजींचा जुना मतदारसंघ होता आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. पण कुठेतरी बंग साहेबांचं मला थोडंसं दुःख झालं की एवढ्या सिनियर माणसाने एवढं लहानसं आरोप, माझ्यासारखा लहानसा कार्यकर्त्याने, त्यांच्या पोराच्या वयाचा मी असेल, त्याच्यापेक्षा लहान असेल, पण असं लोकांना गुमराह करण्याचं त्यांनी स्टेटमेंट दिलं. मला त्याचा निषेध करायचा आहे आपल्या माध्यमातून आणि लोकांना सांगायचं आहे की इतके नियम बदलले आणि त्या नियमाला आपण एवढा पाठपुरावा केला आणि बावीस कोटी रुपये मंजूर केला, त्याचा मला आनंद आहे. एक प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात वानाडोंगरी आणि बुट्टीबोरी हा मोठा आपला भाग आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात तिथे लोकसंख्या आहे आणि ह्या गावाचा पाण्याचा मोठा प्रश्न होता. मला आनंद आहे की बुट्टी वानाडोंगरीसाठी एकशे एक्केचाळीस कोटी रुपये मंजूर झाले, त्याचं टेंडरही झालं, वर्क ऑर्डर आता फायनल स्टेजेसवर आहे, काही तांत्रिक गोष्ट चालू आहे, थोडं निगोसिएशन चालू आहे, पण लवकरात लवकर त्याचं वर्क ऑर्डर देऊ. बुट्टीबोरीला एकशे पाच कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे, त्याचं पण टेंडर प्रोसेस आता जस्ट त्याची अवधी संपली, त्याचं पण लवकरात लवकर आम्ही प्रयत्न करू की त्या ही कामाचं भूमिपूजन आम्ही लवकरात लवकर करू. आणि वाडीसारख्या मोठ्या प्रमाणात तिथे लोकांना फार मोठा त्रास नाल्याचा होता आणि मला आनंद आहे की एकशे पाच कोटीची बुहारी गटार योजनाचं काम मागील वर्षभरापासून सुरू आहे आणि चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रगतीपथावर आहे आणि येणाऱ्या मला असं वाटतं वर्षभरामध्ये ती योजना पूर्ण होईल. आणि प्रामुख्याने हे कामं आहेत, त्याचा तपशील बाकीच्या कामाचं मी दिला आहे. आणि एक महत्त्वपूर्ण काम मला असं वाटतं की जे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये फार कमी ठिकाणी असं झालं, त्याच्यामध्ये मोठीपुरीची जी म्हाडा कॉलनी आहे ती म्हाडा कॉलनी एक तीस चाळीस वर्षा अगोदर स्थापित झाली असेल, वीस पंचवीस वर्षा अगोदर स्थापित झाली असेल. आणि तेव्हा जेव्हा तो इन्फ्रास्ट्रक्चर तेव्हाचा होता, त्यानंतर त्या म्हाडा कॉलनीवर सगळ्यांचं दुर्लक्ष झालं. म्हाडा कॉलनीनी ते ग्रामपंचायतला हँडओव्हर नसतं केल्यामुळे तिथे जो बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर होता, रस्ते नाले, ते वीस वर्षे पंचवीस वर्ष जुने होते आणि त्याची एवढी परिस्थिती खराब होती. मी आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून त्यांच्या मागं लागलो. आदरणीय संजीव जयस्वाल साहेबांचा फार मोठा याच्या सिंहाचा वाटा आहे आणि या जुन्या कामासाठी जीएसटी पकडून जवळपास दहा कोटीचे निधी आपण मंजूर केली आणि त्याचं टेंडर झालं आणि हे सगळे कामं मिळून जवळपास सात कोटी रुपये त्या कामासाठी मंजूर झाले. त्याचंही भूमिपूजन केलं, त्याचीही कामं सुरू आहे. आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण याची बेरीज मी केली नाही, या सगळ्या मोठ्या प्रमाणात मागील अडीच वर्षापासून आपण मतदारसंघामध्ये काम करतोय विकासाचे. आणि खनिजच्या माध्यमातून मला असं आनंद आहे की तीन कोटी रुपये आपण ज्या शाळांची पटसंख्या जास्ती आहे तिथे पोरांना चांगलं स्वच्छ पाणी भेटत नव्हतं, त्या.